नमस्कार मित्रांनो, Marathi tech C S C या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. राशन कार्ड ऑनलाईन आहे की नाही हे कसं चेक करायचं, तसेच ऑनलाईन नसेल तर त्यासाठी काय करावे लागेल आणि रेशन कार्डवरील एस आर सी नंबर कसा शोधायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम मोबाईलवरती प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये मेरा राशन असे टाईप करून सर्च करा. त्यानंतर हे ॲप्लिकेशन मोबाईलला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन करा. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे ॲप्लिकेशन दिसेल. यामध्ये असे भरपूर ऑप्शन दिलेले आहे. रजिस्ट्रेशन आहे, नो your एन्टायटलमेंट. तर यामध्ये आपण लँग्वेज चेंज करायचं आहे. यामध्ये मी मराठी सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर इथे दुसऱ्या क्रमांकावरचे ऑप्शन पाहू शकता, लाभ माहिती, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे रेशन कार्ड क्रमांक आणि आधार क्रमांक असे दोन ऑप्शन दिसतील. यामध्ये जर तुम्हाला रेशन कार्ड क्रमांक माहिती असेल तर या ठिकाणी रेशन कार्ड क्रमांक टाकून सबमिट करू शकतो. यामध्ये मी आधार कार्ड क्रमांक टाकणार आहे. त्यासाठी आधार क्रमांक यावरती क्लिक करून इथे आधार क्रमांक टाकून घ्या. त्यानंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्रोसेसिंग डाटा इथे थोडं वेट करायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता अशा प्रकारे रेशन कार्डची संपूर्ण माहिती इथे डिस्प्ले होत आहे. यामध्ये मूळ राज्य, मूळ जिल्हा आहे, योजना आहे. त्यानंतर इथे पाहू शकता रेशन कार्ड क्रमांक. हे रेशन कार्ड क्रमांक म्हणजेच आर सी नंबर आहे. जर या ठिकाणी आर सी नंबर दाखवत नसेल तर इथे तुम्हाला समजून जायचं आहे की रेशन कार्ड हे ऑनलाईन झालेले नाही. त्यासाठी रेशन कार्ड ऑनलाईन कसा करायचा या संबंधित आता आपण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे हा अर्ज असेल. तहसील कार्यालयाचे नाव यामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर इथे कुटुंब प्रमुखाचा फोटो लावायचा आहे.
त्यानंतर मी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की माझे नाव या ठिकाणी कुटुंब प्रमुखाचे नाव लिहा. त्यानंतर इथे गावाचे नाव, तालुका, जिल्हा येथील रहिवासी आहे. माझी शिधापत्रिका क्रमांक एस पी नंबर जे की आपल्या रेशन कार्डवरती असतो ते सांग की डिजिट या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर आर सी नंबर काढण्यासाठी या ठिकाणी टिक करायचं आहे. ऑनलाईन डाटा एंट्री करणे. त्यानंतर खाली मूळ जे काही A P L B P L असेल ते इथे लिहायचं आहे. लिहिल्यानंतर या ठिकाणी अनुक्रमांकानुसार कुटुंब प्रमुखाचे नाव इथे लिहायचं आहे. त्यानंतर वडिलांचे नाव, आईचे नाव आणि इथे या ठिकाणी कुटुंब प्रमुख म्हणून लिहायचं आहे. त्यानंतर कुटुंब प्रमुखाचे पत्नीचे नाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर वडिलांचे नाव, आईचे नाव आणि इथे पत्नी म्हणून नाते टाकायचं आहे. त्यानंतर मुलगा असेल तर इथे मुलाचे नाव, वडिलांचे नाव, त्यानंतर आईचे नाव आणि इथे मुलगा असे लिहायचं आहे. त्यानंतर खाली इथे नायब तहसीलदार यांचे सिग्नेचर घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी महसूल सहाय्यक म्हणजे पुरवठा विभागचे सही घ्यायचं आहे. त्यानंतर खाली आपण पाहू शकता या ठिकाणी संमतीपत्र जोडायचं आहे. त्यासाठी अर्जदाराचे संपूर्ण नाव या ठिकाणी लिहू शकता. त्यानंतर B P L, A P L जे काही असेल ते इथे लिहायचं आहे. त्यानंतर जे रास्तभाव दुकानदार आहे त्यांची सही या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर या अर्जामध्ये जोडायची कागदपत्रे या ठिकाणी पाहू शकता. मूळ शिधापत्रिकेची झेरॉक्स, त्यानंतर आहे कुटुंब प्रमुखाचा बँक पासबुक, त्यानंतर कुटुंब प्रमुखाचा फोटो आहे. कार्डवरील सर्व सदस्यांचे आधार कार्डची झेरॉक्स या फॉर्मला जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर दिव्यांग असेल तर त्याचे प्रमाणपत्र देखील या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर आहे जन्मदाखला अथवा पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड कुटुंबातील सर्व सदस्यांची इथे जोडायचं आहे. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र असेल तर इथे जोडू शकता. त्यानंतर जॉब कार्ड असल्यास जोडायचं आहे. त्यानंतर आहे गॅस पासबुक असल्यास या ठिकाणी जोडायचं आहे. हे सर्व अर्ज इथे जोडून आपल्याला तुमच्या तहसीलमध्ये पुरवठा विभागाकडे नेऊन द्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे तुमचे रेशन कार्ड ऑनलाईन होऊन जाईल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.